नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे जी आपल्या सगळ्यांच्याच घरात रोज घडते, पण कधी आपण त्याच्याबद्दल विचारच करत नाही. हळद कुंकू. हो, तीच छोटीशी डबी, एकीकडे पिवळसर हळद आणि दुसरीकडे असतं ते लाल कुंकू. घरात एखादी बाई पाहुणी आली की तिच्या कपाळावर अगदी आदराने हळद कुंकू लावलं जातं. कुठलीही पूजा असो किंवा कुठल्याही सणाची तयारी असो, हळद कुंकू लागतंच. पण तुम्हाला कोणालाही माहीत नसेल की या दोन रंगांच्या छोट्याशा गोष्टीमागे एवढं मोठं शास्त्र, श्रद्धा आणि भावना लपून बसली. चला तर मग मंडळी, आज आपण ते जाणून घेऊया आणि अशाच नवनवीन माहितीसाठी गावातला विचार या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हळद ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे जी भारतात हजारो वर्षांपासून वापरली जाते. कुंकू हा हळदीपासूनच बनवलेला एक पदार्थ, पण त्यात सिंदूरचा म्हणजेच मर्क्युरिक सल्फाईडचा किंवा हल्ली हर्बल कंपोनंट यांचा वापर करून तयार केलं जातं. मंडळी, आपण बघतो की हळद ही पिवळ्या रंगाची असते तर कुंकू हे तपकिरी किंवा लालसर रंगाचे असते. पण त्यांचा उपयोग हा फक्त रंगापुरताच नाहीये, तर ते ऊर्जा, आरोग्य आणि सौंदर्य यांचं देखील प्रतीक आहेत. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हळदीचा वापर का करतात? मंडळी, हळदीमध्ये कर्क्युमिन नावाचा एक घटक असतो जो एक नैसर्गिक अँटी इन्फ्लॅमेटरी एजंट आहे. म्हणजेच असा एक गुणधर्म जो की ताप, दाह किंवा सूज कमी करण्यासाठी मदत करतो. तसेच जर एखादी जखम झालेली असेल तर त्यावर देखील हळद लावली जाते. दुधात टाकून हळद पिल्यास ताप देखील कमी होतो. हळदीमुळे त्वचेला देखील उजळपणा येतो. हळद ही महिलांमध्ये शरीरातील तप्त ऊर्जेचं संतुलन ठेवते. तसेच महिलांना ऋतुस्राव, अंगदुखी, प्रसूती अशा अनेक दुखण्यांमध्ये हळद उपयोगी ठरते. आता तुम्ही सर्वांनी बघितलं असेल की लग्नामध्ये हळदी समारंभ पार पडतो. पण मंडळी, आपण कधी विचार केला आहे की हळदच का लावली जाते आणि या समारंभाला विवाहाच्या आधी एवढी मान्यता का आहे? सर्वजण ही प्रथा का पार पाडतात? तर मंडळी, यामागे कोणतीही अंधश्रद्धा नाही, तर याचं मुख्य कारण म्हणजेच नवरदेव व नवरी या दोघांचंही शरीर आणि मन हे सकारात्मक व्हावं यासाठी अंगाला हळद लावली जाते. म्हणजेच हळद ही आरोग्य, शुद्धता आणि सौंदर्य यांचे एक स्वरूप आहे. कुंकवाचं देखील एक आध्यात्मिक आणि मानसिक शास्त्र आहे. मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे की कुंकू हे आपल्या कपाळाच्या मध्यभागावरच का लावलं जातं? आता तुम्ही म्हणाल की कपाळाच्या मध्यभागी लावल्यामुळे स्त्री किंवा पुरुष हे सुंदर दिसतात किंवा त्यांना ते शोभून दिसतं म्हणून कपाळाच्या मध्यभागावर लावलं जातं. पण मंडळी, यामागे देखील एक आध्यात्मिक आणि मानसिक शास्त्र आहे. आपल्या कपाळाच्या मधोमध असतं थर्ड I चक्र, ज्याला आपण अंजना चक्र किंवा ज्ञानेंद्रियांचं केंद्र म्हणतो, म्हणजेच आपल्या विचारांचं आत्मज्ञानाचं केंद्र. या ठिकाणी कुंकू लावल्यामुळे मन एकाग्र होतं, तसेच आपला मेंदू देखील शांत राहतो. मंडळी, शास्त्र देखील सांगतं की कुंकवाचं उष्ण स्वरूप हे मेंदूचा ताण कमी करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं काम करतं आणि यासाठी लग्न झालेल्या स्त्रिया कुंकू लावतात आणि तेच कुंकू त्या नात्याचं, त्यागाचं आणि स्थैर्याचं प्रतीक बनतं. मंडळी, तुम्ही सर्वांनी आपल्या आईचं किंवा आजीचं एक वाक्य नेहमीच आवर्जून ऐकलं असेल आणि ते म्हणजेच की घरात स्त्रीने नेहमीच हळद कुंकू लावलेलं असावं, त्यामुळे घरात लक्ष्मी नांदते. पण आता त्यामागचं विज्ञान काय सांगतं हे आपण बघूया. मंडळी, एका अभ्यासानुसार रोज कुंकू लावणाऱ्या महिलांमध्ये तणाव कमी होतो, कारण ते त्यांच्या चक्रावर परिणाम करतं.
त्यामुळे त्यांना जास्त तणाव भासत नाही. हळद कुंकवाचा सुगंध हा पॉझिटिव्ह न्यूरोट्रान्समीटर निर्माण करतो. आता न्यूरोट्रान्समीटर म्हणजेच तुमच्या शरीराचे रासायनिक संदेशवाहक आहेत. ते एका मज्जातंतू पेशीपासून दुसऱ्या मज्जातंतू किंवा स्नायू किंवा ग्रंथींपर्यंत संदेश पोहोचवतात. हे संदेश तुमचे हातपाय हलवण्यासाठी किंवा संवेदना जाणवण्यासाठी, तसेच तुमचे हृदय धडधडण्यासाठी आणि तुमच्या शरीराच्या इतर अंतर्गत भागांमधून आणि तुमच्या वातावरणातून तुमच्या शरीराला मिळणारी सर्व माहिती घेण्यासाठी प्रतिसाद देण्यास मदत करतात. म्हणजेच हे न्यूरोट्रान्समीटर्स आपल्या शरीरासाठी एक महत्त्वाचं कार्य बजावत असतात. म्हणजेच या दोन्ही गोष्टी फक्त परंपरा नाही, तर त्या आपल्या शरीर, मन आणि ऊर्जा केंद्रावर परिणाम करणारी औषधं आहेत. पूर्वीच्या काळी गावामध्ये जेव्हा हळद कुंकवाचा कार्यक्रम असायचा तेव्हा स्त्रिया एकमेकींना भेटायच्या, संवाद व्हायचा, मैत्री वाढायची. तसेच या कार्यक्रमांमुळे समाज संवाद, मनमोकळेपणा आणि स्त्रीशक्तीचं एक रूप तयार व्हायचं. हळद कुंकू लावणं म्हणजेच तू सुद्धा माझ्यासारखीच आहेस एक आपुलकीचं प्रतीक होतं. आणि म्हणूनच एका हातात ओवाळी आणि दुसऱ्या हातात हळद कुंकू ही परंपरा आजही गावखेड्यात टिकलेली आहे. लक्ष्मी माता, दुर्गादेवी, पार्वती माता या सगळ्या देवतांची पूजा करताना एक गोष्ट प्रामुख्याने वापरली जाते आणि ती म्हणजेच हळद कुंकू. का तर कारण ही रंग म्हणजेच शक्ती आणि संस्कृतीचं प्रतीक आहेत. हळद हे शांतीचं प्रतीक आहे, तर कुंकू हे ऊर्जेचं प्रतीक आहे. आणि म्हणूनच जेव्हा स्त्री हे दोन्ही लावते तेव्हा ती देखील स्वतः देवीसारखीच भासते. परंतु मंडळी, आजच्या धकाधकीच्या काळामध्ये स्त्रिया हळद कुंकू लावत नाहीत, त्या सुंदर दिसण्यासाठी टिकली लावतात. पूर्वीच्या स्त्रिया म्हणजेच आपली आई किंवा आजी कपाळाच्या मध्यभागावर शक्य होईल तितका मोठा कुंकवाचा टिळा लावायचा, परंतु आता तसं राहिलं नाही. आजचं युग हे खूपच जास्त चिंतायुक्त आणि तणावयुक्त आहे, परंतु या छोट्याशा गोष्टीने तुमची चिंता आणि तणाव नक्कीच कमी करण्यासाठी मदत होईल. मंडळी, हळद कुंकू ही दोन गोष्टी नसून ती एकच आहे आणि ती म्हणजेच आपली संस्कृतीची ओळख. आपली आई, आजी, बहीण, बायको, वहिनी यांच्या कपाळावरचं तेज. जर ही माहिती आवडली असेल आणि काही नवीन समजलं असेल तर gavtala vichar या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या जवळच्या सर्व खास व्यक्तींपर्यंत जरूर पोहोचवा आणि आपल्या पुढील पिढीला देखील याची माहिती अवश्य करून द्या. धन्यवाद मंडळी, भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नव्या विषयावर बोलण्यासाठी, जो की खऱ्या अर्थाने जुनाच आहे.